तर क्रिकेटपटू गौतम गंभीरनं आज अधिकृतरित्या भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. त्यातच दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत क्रिकेटर वीरेंद्र सेहवाग सुद्धा भाजपच्या तिकिटावर आपलं नशीब आजमावणार आहे. अशा प्रकारच्या बातम्या सोशल मीडियामध्ये मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्या आहेत. पाहूया त्या बातम्यांमागचं नेमकं वास्तव आहे तरी काय.
अभिनेत्यांपाठोपाठ क्रिकेटपटू सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत सेहवाग आजमावणार नशीब. वीरेंद्र सेहवागला लोकसभेसाठी भाजपकडून ऑफर. काय आहे viral post मागील वास्तव? ही व्हायरल झालेली पोस्ट पाहताय. या पोस्टमध्ये क्रिकेटपटू वीरेंद्र सेहवाग निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असा दावा करण्यात आलाय. रविवारी लोकसभा निवडणुकींच्या तारखांची घोषणा झाली आणि त्यानंतर सर्वत्र राजकारणाचे फड रंगलेले पाहायला मिळाले. त्यातच सोशल मीडियावर माजी क्रिकेटपटू वीरेंद्र सेहवाग यांच्या संदर्भातील ही पोस्ट तुफान व्हायरल झाली. तसं पाहिलं तर क्रिकेटर वीरेंद्र सेहवाग सध्या क्रिकेटमध्ये तेवढा क्रियाशील नाहीये, ऍक्टिव्ह नाहीये, परंतु तो सोशल मीडियावर जास्त ऍक्टिव्ह झालाय. त्यातच सोशल मीडियावरील या पोस्टनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आणि क्रिकेटसोबतच राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं. या पोस्टमध्ये असं म्हटलं गेलंय की मुलतानचे सुलतान भारताचे महान क्रिकेटपटू वीरेंद्र सेहवाग भाजपमध्ये सामील होत आहेत. ही post I proud my P M या facebook पेजवरून पोस्ट करण्यात आली. आता आपण पाहणार आहोत की वीरेंद्र सेहवाग यांच्या निवडणूक लढण्याबाबतची ही पोस्ट कितपत खरी आहे. वीरेंद्र सेहवागच्या पोस्ट संदर्भात आम्ही त्यांच्या ऑफिशियल ट्विटरवरून खातरजमा करण्याचा प्रयत्न केला तर तिथे अशा प्रकारचा कुठलाही अपडेट आमच्या निदर्शनास आलं नाही. परंतु या व्हायरल झालेल्या पोस्टचं खंडन करणारी एक पोस्ट एकोणीस मार्च रोजी वीरेंद्र सेहवागनं टाकल्यानं I proud my P M या पेजवरून हा कोणीतरी खोडसाळपणा केल्याचं स्पष्ट होतं. त्यामुळे गौतम गंभीर नंतर सेहवाग यांच्या राजकीय प्रवेशासंदर्भातील ही पोस्ट साफ खोटी आहे. क्रिकेटर गौतम गंभीरने भाजपमध्ये प्रवेश केला, अधिकृत घोषणा झाली आणि तशा बातम्या आपण पाहतो वेब, त्याचबरोबर सोशल मीडिया आणि संपूर्ण वृत्तपत्रांमध्ये या बातम्या झळकत आहेत, वेब चॅनलवरती सुद्धा आणि सोशल मीडियावरती सुद्धा. पण त्याच पार्श्वभूमीवर काही दिवसांपासून अशी एक बातमी व्हायरल झाली होती की वीरेंद्र सेहवाग सुद्धा बी जे पीकडून इलेक्शन लढतोय, लोकसभा निवडणूक लढतोय, परंतु त्याचं खंडन करणारी एक पोस्ट वीरेंद्र सेहवागनं स्वतः इथे टाकलेली आहे की I am not contesting election, I don't know why media is running this story. त्यामुळे अधिकृतरित्या वीरेंद्र सेहवागनं या बातमीचं खंडन केले की आपण राजकारणात प्रवेश केला आहे किंवा कुठून आपण इलेक्शन लढतोय. Bureau report, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.